माझी.आमदार भीमराव धोंडे साहेब गाठीभेटी दौरा वाहिराई ते दोन वाजता आगमन झाले. वाहीर आले होते. झांजे वस्तीला डांबरी रस्ता करून द्या असे ग्रामस्थ म्हणले. तसेच माजी पंचायत समिती सदस्य यांच्यावर सुद्धा रस्त्याची कामं केली नाही म्हणून झांजेवस्तीचा टीकास्त्र करण्यात आलं. तसेच जलजीवनच्या व्यवस्थित झाली नाही कामावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. पाहूया काय म्हणाले.
आपल्या गावातील आदरणीय आदिनाथ अण्णा फरतारे यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. धन्यवाद अण्णा. यानंतर माननीय अजय दादा धोंडे, युवा नेतृत्व, त्याचबरोबर विद्यापीठाचे सिनेट सदस्य आहेत, यांचा सत्कार आपल्या गावचे माजी सरपंच सोपानराव झांजे यांनी करावा अशी मी विनंती करतो. सोपान तात्या. यानंतर ॲडव्होकेट त्यानंतर या ठिकाणी ठिकाणी आष्टी पाटोदा शिरूर मत मतदारसंघाचं जे दमदार नेतृत्व आहे ते आपले आमदार माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब आहेत. त्यांनी शिक्षण क्षेत्र, धार्मिक क्षेत्र, आध्यात्मिक आणि राजकीय या क्षेत्रामध्ये भरीव असं खूप मोलाचं काम केलेलं आहे. आणि आध्यात्मिकता ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी चांगलं मन असतं आणि चांगल्या मनाने चांगले कार्य होतात. हे आपण या पाठीमागं आता आम्ही लहान होतो तेव्हापासून धोंडे साहेबांना सपोर्ट केलेला आहे. तिथून पुढे पुढेही तेच होईल. आणि जे काम तुमच्या काळामध्ये झाले शांततापूर्ण, जे जे राजकीय काळ होता तो काळ आम्हाला परत पाहायला भेटला नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व ग्रामस्थ तुमच्या पाठीशी उभा राहू असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि यानंतर आमचे मित्र रवी फरतारे हे दोन शब्दात मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार आणि भीमराव धोंडे साहेब यांचा गाव भेट दौरा या निमित्ताने साहेब आज दुपारी आपल्या इथं आलेले आहेत. साहेबांचा आणि माझ्या वडिलांचा थोडासा अल्प परिचय करून देतो, कदाचित काहींना माहिती नसेल. ते माझे वडील आजीनाथ फरतारे. धोंडे साहेब पहिले वेळेस आमदारकीला उभं राहायचे तेव्हापासूनचे कार्यकर्ते आणि धोंडे साहेबांचं वडील बंधू म्हणून धोंडे साहेबांनी त्यांना मान दिलेला आहे. गेल्या जेव्हा पंधरा वर्ष लगातार धोंडे साहेब आमदार होते, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी माझे वडील आत्मविश्वासाने उभे असायचे आणि अख्खा गाव उभा असायचा. तसंच येणाऱ्या भावी काळात साहेब तुम्हाला आमच्या शेख बाबाच्या चरणी प्रार्थना करतो की असेच चांगले दिवस आणि आमदारकीचं स्वप्न आपलं पुन्हा एकदा पूर्ण व्हावं आणि तालुक्यासाठी नावलौकिक असं दमदार कार्य आपल्या हातून व्हावं अशी आमच्या शेखर बाबा चरणी प्रार्थना करतो. कारण की धोंडे साहेबांकडे पाहिलं की जसं आमच्या शेखर बाबाचा ध्वज हा पांढरा आहे आणि तो कसा आहे, पांढरं चिन्ह हे शांततेचं प्रतीक आहे, तसं तालुक्याला शांततेचा आमदार हवा आहे की ज्याच्या हातून नक्कीच चांगल्या गोष्टी घडणार आहेत. भविष्यात येणारा काळ हा आपल्यासाठी चांगलाच असेल आणि त्यासाठी आम्ही सगळे गावकरी तुमच्या पाठीशी नक्कीच उभा राहू एवढं आश्वासन देतो आणि थांबतो.
धन्यवाद रवी. यानंतर आपल्या गावचे माजी सरपंच सोपानराव झांजे यांनी दोन शब्द व्यक्त करावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
बोला थोडस मन मोकळ्या गप्पा मारा, काही नाही साहेबांशी.
आपल्या आष्टी पाटोदा आणि शिरूर या तीन तालुक्याचे माजी आमदार भीमराव धोंडे साहेब साहेबांनी बरोबर कॉलेजला होतो आणि क्लासमेट येतो.
आता क्लासमेटच राहिले पण शेवटपर्यंत.
त्याच्यानंतर मी सरपंच झाल्यावर साहेबाकडे मी बरेच वेळेस गेलो. माझे वैयक्तिक मी काम त्यांना सांगितलं नाही, परंतु सार्वत्रिक काम मी सांगितलं, साहेबांनी माझे करून दिले. आणि मग आता बरेचसे काम आता मध्ये साहेबाकडे सत्ता आल्यावर आपले रोडचे कामं, हे काम इतकं उत्कृष्ट झालं की त्याच्या अगोदर किती का आमदार झाले, परंतु कुणाला काय करता आलं नाही, पण साहेबांनी आम्हाला गावाला रोड. तर साहेब माझी एक विनंती आहे आपल्याला, कारण उद्या आम्ही तुमच्या पाठीशी तर उभा राहणार आहेत आहोतच, परंतु आमच्या सालई वस्तीला रोड केला. मी माझ्या काळात सरपंच असताना त्याच्यावर सात आठ हजार मेंबरला वाडेकर मेंबरनी बजेट टाकलं. आता दादा पंचायत समिती सदस्य आमच्या गावचा झाला, दुसरं मुरुम टाकतो. तुमच्या भानुभाऊ घोडके पंचायत समिती सदस्य तुमच्या प्रत्येक गटामध्ये प्रत्येक वस्तीला डांबरीकरण रोड आहे, आम्हालाच का मुरुम टाकता? आमची एकच विनंती आहे, आमच्या वस्तीसाठी कच्चे रोड आहेत पण डांबरीकरण करून द्या. आता गावचे कामं तर मग आता गावात तुमच्या सत्ता आल्यानंतर तुम्ही करतच असता आणि करणारच येत, आणि आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी इथून पाठीमागे राहत आलो, इथून पुढे बी तुमच्यासाठी देवर महाराज.
तुम्ही सांगितले की आम्ही तुमच्यासाठी करू, एवढं बोलून मी माझी म्हणतो.
धन्यवाद तात्या. यानंतर
बोलू ना. तुम्ही तुमचे मत सांगायचे ना, आम्हाला काय झालं? उठ. ये पुढे ये, पुढे ये.
बालू यानंतर मी हरिभक्त परायण जब्बार महाराज यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शिन गेला, उजळले भाग्य आता अवघी चिंता वाढली. शेख मोहम्मद बाबाच्या कृपेने गेली चाळीस वर्ष झाली माननीय आमदार धोंडे साहेब आष्टी पाटोदा दोन्ही तालुक्याची सेवा करीत आतापर्यंत आले. आज चाळीस वर्ष झाले आणि सेवा सत्य करीत आले. आणि धोंडे साहेबांचं एकच लक्ष फक्त की जगावर प्रेम. धोंडे साहेबांचं मतदार मतावर प्रेम नाही, त्यांच्या लक्षात येत नाही. जर कधी जर सभेला उभे राहिले कुणाची निंदा करणार नाही, कुणाला काय बोलणार नाही, कुणाचं काय नाही. कारण का संताप खूप मोठं असते त्यांना. त्यांचे शब्द इतके मंजुळवाणी येतात, त्यांचा स्वभाव इतकं शांत आहे आणि त्यांची सभा जर ऐकली तर आपल्यासुद्धा बोध होतो बाबा. असं आमच्या धोंडे साहेबांचं काम आहे. आम्ही सहज गेलो, पखवाज मागितला, पखवाज दिला, टाळ मागितले, टाळ दिले, पंक्ती मागितला, पंक्ती दिला, सप्त्याला दिला, दिंड्याला दिला. कधी आम्हाला असं त्यांनी कधी आम्हाला माघारी लावलं नाही. असे आमचे धोंडे साहेब इतका तालुक्या दोन्ही तालुक्यात त्यांचा उपकार आहे, त्यांचा उपकार जाण्याची विनंती करतो आणि थांबतो.
साहेब काय?
यानंतर धन्यवाद महाराज.
या गावभेटीच्या बैठकीचे अध्यक्ष जब्बार महाराज, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ बंधू भरतरे पाटील, त्याचप्रमाणे पांडुरंगराव गावडे, ॲडव्होकेट भाऊसाहेब सांबर, आमचे क्लासमेट सोपानराव झांजे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले बाकीचे सर्व बाहेर गावातील ग्रामस्थ, माझ्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते आणि बंधूंनो, गावभेटीचा हा कार्यक्रम आपला चालू आहे गेले एक महिन्यापासून. प्रत्येक गावात जाऊन तिथल्या लोकांशी हितगुज करायचं, त्यांचं मनोगत समजून घ्यायचं असं आहे. आपलं मनोगत सोपानरावने आता सांगितलं की आम्ही पूर्वी होतो, मागं होतो, कुठं राहणार. आणि आता बघा व्यासपीठावर सुद्धा पांडुरंग गावडे माझे क्लासमेटच आहेत. इकडं हे आमचे ज्येष्ठ बंधू आहेत ॲडव्होकेट भाऊसाहेब सांबर, आम्ही कॉलेजमध्ये बरोबरच. जब्बार महाराजचा माझा बऱ्याच वर्षापासून संबंध आहे.
आपली दिंडी याला जाते ना कुठं आळंदीला,
पंढर पंढरपूरला जाते दोन्ही.
हा पंढरपूरला जिकडं कुठं जाईल त्यावेळेस ती माझ्याकडे येतात, थोडी त्यांना मी मदत, आर्थिक मदत करत असतो. आणि विशेषतः शेख मोहम्मद महाराजांचं स्थान भारतीय किंवा महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये फार मोठे आहे. महाराष्ट्राची संत मालिका आहे, मग ज्ञानेश्वर, त्यानंतर नामदेव महाराज, तुकाराम महाराज, ते मोठे म्हणजे मांदियाळी आहेत. त्यामध्ये शेख मोहम्मद महाराजांचं स्थान आहे. त्यांनी काही लिखाण केले, त्यांचे काही ग्रंथ संपत आहे.
आहे ते शेलार सरांतले ते शेलार सरांनी दोन चार त्यांनी ग्रंथ तयार केले आहेत परत, म्हणजे
हां हां त्यांनी काही लिखाण केलं होतं, ते प्रसा प्र प्रकाशित झालं नव्हतं काही का?
आता
योगसंग्राम प्रकाशित आहे ना,
योग प्रकाशित होता निष्कलंक प्रभू, अभंग आणि चरित्र.
असं आहे. म्हणजे बहुतेक असं लोकांना वाटतं की शेख मोहम्मद महाराजाची दिंडी गेल्या वर्षी मी भेट दिली होती, यावर्षी माझा कार्यक्रम व्यस्त असतो, दिंड्या आपल्या तालुक्यातून फार जातात, सर्वांना बऱ्याच वेळा भेटणं शक्य होत नाही, पण जे जे लोक भेटतील त्यांना मदत आपण करत असतो. शेख मोहम्मद महाराजांचं स्थान जसं श्रीगोंद्याचे श्रीगोंद्याला पण त्यांचं स्थान आहे आणि श्रीगोंद्याला पण मोठी दिंडी जाते. श्रीगोंद्याहून मला बाबासाहेब भाऊ सांगत होते की मोठी दिंडी आमची श्रीगोंद्याहून हे आषाढीला पंढरपूरला जाते. हीच परंपरा आपली दिंडी आता नव्याने सुरू झाली ना,
आषाढी कार्तिक यांची पहिल्यापासून आहे.
जब्बार महाराजांची एकावन्न वर्षापासून चालू आहे.
कार्तिक कार्तिक
आणि आजच्या या जाती धर्मवादामध्ये मुस्लिम मंडळीसुद्धा वारकरी सह संप्रदायामध्ये सहभागी झालेले आहे, कारण त्यांचे पूर्वज शेख मोहम्मद महाराज आणि त्यांचे सर्व त्या काळातले समकालीन मंडळी हे त्यांना काही प्रचिती आली आणि पांडुरंगाच्या सेवेत ही मंडळी लागली. मोठ्या प्रमाणामध्ये हे आहेत. आपण उत्तर भारतात जरी पाहिलं, आता राम मंदिर झालं आहे, राम मंदिरामध्ये सुद्धा अनेक भक्त मुस्लिम आहेत. अनेक रामाचे गीतं गाणारे मुस्लिम स्त्री आहे, पुरुष आहे. काही काहीचं त्यांचं एवढं नाव झालेलं आहे. मुस्लिम समाजामध्ये त्यांना विरोध होतो की तू रामाचे गाणं का म्हणतात. त्यांनी सांगितलं, मी टी व्हीवर त्यांचं भाषण ऐकलं की ज्याच्यामुळं ज्याचं नाव घेतलं आमचं पोट भरतं, ते आपल्याला करावं लागेल. शेती आपण काम करतो, शेतीमुळे आपलं पोट भरतो. चार गाणे म्हणले की आमचा संसार चालतो. त्यामुळं ती मंडळी बी आहेत. आणि हे सर्व भारतवर्षाची जुनी परंपरा आहे. शेख मोहम्मद महाराज औरंगजेबाच्या शिवाजी महाराजाच्या समकालीन होऊन गेलेले आहेत. त्यांचा मोठा इतिहास आहे. केस, त्यानंतर श्रीगोंदा, वाहिरा, त्यानंतर बोरोडी आणि शेख मोहम्मद महाराज स्थान आमच्या गावात पण आहे, रुईला आहे, पिंपळगाव दानीला आहे. हे शेख मोहम्मद महाराजांचं असे वैभव मागच्या पिढीने पाहिलेलं आहे ज्यावेळेस ते होते त्यावेळेस. आताची पिढी, आता हे जब्बार महाराज, दुसरे एक महाराज आहेत, ते पण दिंडे काढतात, अब्दुल महाराज. मी सर्व या मंडळीला शुभेच्छा देतो. मी मात्र शेख मोहम्मद महाराजचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. विधानसभेची निवडणूक दोन तीन महिने लागणार आहे. म्हणलं शेख मोहम्मद महाराजाचं दर्शन घ्यावा आणि पुढच्या कामाला लागावा. तर त्यासाठी भेट दिल्यानंतर मी त्यांना आता त्यांचं दर्शन घेतलं, पाया पडलो, मनातली मनात बोललो मी त्यांना की बाबा माझं मार्गाला लागू दे आणि माझी नक्कीच खात्री आहे शेख मोहम्मद महाराजाच्या आशीर्वादाने आपली वाटचाल पुढे जाईल. आणि वाहिरा गाव किंवा वाहिरा परिसर यामध्ये त्या ठिकाणी कोणीतरी उल्लेख केला रस्ता नाही, जब्बार महाराजांनी सांगितलं, यांनी पण हा यांनी सांगितलं स्वभावाने की वस्तीवर रस्ते नाही, डांबरीकरण वगैरे जरूर. आता पुढे ज्यावेळेस
तुमच्या डायरीमध्ये घ्या साहेब, लिहितो तोंडी
आता इथं इथं घेऊ ना, इथं डायरी इकडे तिकडे फाटून जाईल, डोक्यात ठेवू. आणि चालले वस्तीला डांबरी करायचं आहे ना, नक्कीच आपण करू अशा प्रकारचा मी तुम्हाला शब्द देतो. आता आमच्यात काही काम करणारे कार्यकर्ते इकडे तिकडे करतात, थोडं झाले बाहेर गावामध्ये, जाऊ द्या.
आपल्या बरोबर नाही, त्यांनी नाव घेतलं ते कुठं आपल्या बरोबर राहिले.
हां हां बरं बरं,
हो का ते यांना बोलत
माझ्यानंतर तुमचं भाषण आहे,
नाही, ऐकू द्या ना त्यांना.
माझ्यानंतर त्यांचं होऊ द्यायचं ना. मी आता माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि आमचे ज्येष्ठ बंधूचं वचन ऐका.
रामकृष्ण हरी. हर महादेव.
माईकवर या जरा.
माईकवर चाला असं
बोला ना, आणि बाकीच्या लोकांना काय
माईक त्यांनी कधी माईकवर बोलले नाही.
पहिली आमच्या गावाला एक्केचाळीस लाख रुपयाची पाईपलाईन नळ योजना होती, एक्केचाळीस लाखाची.
रामकृष्ण.
आता एकसष्ट लाखाची आली. आमच्याकडं बारा सुद्धा नाही केलं बाबा बँडाचं असं कुठलंच पाणी.
सरांना ऐकायला
म्हणजे एक कोटीतून आम्हाला एक छटाक पाण्याचा बारा सुद्धा नाही बेंडाचं.
त्याच्यासाठी साहेबाकडे मत द्यायची.
तुम्हाला मोबाईल
तुम्हाला एकट्याला नाही, बाकीच्या लोकांना
आमच्या शिवारच कसा खुला ते कारण इथला त्याच्या शिवार आहे ना, त्याच्यामुळे आमच्या एकट्या कुठून म्हणतात ती.
ते तुम्ही म्हणता मला पाणी नाही मिळालं, मस्त जात्यात नाही, पण त्यांच्या गावाला रस्ता, त्यांच्या वस्तीला रस्ता नाही.
आता त्यांच्या डोंगापासून गेले दोन पाईप लाईन.
हो अजय त्यांना थांबा ना, दोन मिनिटं बोल राव. खरं आहे ना?
वाजंत्र्याच्या वस्तीवर आहे का पाणी? वाजंत्र्याच्या वस्तीला पाणी गेलंय का?
हा हा हा, हे त्यांचं काय खाली आहे, त्याच्यामुळे पाणी त्यांना हा.
हा, अहो,
अहो साहेब, आता रोड केलं तर बैलगाडी सुद्धा जाणार नाही.
तुम्ही जर
एक एक कोटी रुपये बजेट त्याच्यावर टाकले.
बैलगाडी सुद्धा नाही.
काय पास पास तरी कशी करते ते अधिकारी?
एक दोन मिनिटं मला बोलायचं आहे.
त्यांनी लेखी आश्वासन दिलं, माझी कामं झाली नाही असं नाही. आता माझ्या गावामध्ये ना एवढा मोठा रस्ता वाद आहे. स्थानिक कुठलाही प्रति लोकप्रतिनिधी त्याच्यावर बोलत नाही. आमचे लेकरं तिथून चिखलातून जाय करतात, त्याच्यावर कुणी बोलत नाही. आपल्याला आपण आल्यानंतर.